तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट उद्या आहे. तर म्हणलं आज एक ब्लॉग बनावा मस्त तुमच्यासाठी. आणि बघूत, रात्री लय पाऊस झाला बरं का, भयानक. मी झोपलो होतो रात्री बाजीवर इथं आणि रात्री एवढा भयानक पाऊस झाला, रात्रीच्या रात्रीच कळलं पण नाही. आणि रात्री पण इकडे कसं असतं माहिती आहे का, गावाकडं पाऊस जास्त जरी झाला ना तरी पाणी वसून घेते जमीन, त्याच्यामुळं एवढा काय पाऊस झाला दिसून येत नाही. पण भयानक झालं आहे, सगळा चिखल चिखल झाला बायला त्याच्या पुढं बघू शकता. तर हे बघा, हे कसं झाला पहिला गडी. तर गावाकडे सध्या मी, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि काल एक व्हिडिओ बनवला मी, तर काल एक व्हिडिओ बनवला, कालच पोस्ट केला. <laughs> बऱ्याच जणांना कमेंट यायला लागला की बाबा तुला व्हिडिओ कधीच होता तो, नाही का. तर मी काल काय केलं, सकाळ सकाळी 2 तासाच्या आतमध्ये एक ब्लॉग छोटासा एक क्लिप बनवली आणि ती कालच पोस्ट करून टाकली. तर बघूत, 14 ऑगस्ट आज, उद्या आपला भारताचा रिपब्लिक डे 15 ऑगस्ट. तर उद्या बघूत कुठं काय करावं लागतं. पण आज 14 ऑगस्ट आहे आणि सगळ्याला सांगणं आहे की बाबा देशावर प्रेम करा आणि भारताचे आपला ध्वज जे आहे ना, झेंडा, त्याचा खाली खाली टाकू नका 15 ऑगस्टच्या दिवशी, कारण हातात पकडायला सोपा असतो पण त्याला महत्त्व देणं मोठी गोष्ट आहे. तर ठीक आहे, कसे आहेत सगळे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सध्या काय काय कामं चालू आहेत तुमचे तातळ्यावर ते पण सांगा. <laughs> आणि अजून काय आहे की बाबा आपल्याला एक सायकलचं प्लॅन आहे, मग टूरला गुजरातला जावं वाटतं सायकलवर. गुजरातला सायकलवर जाण्याचं कारण की बाबा गुजरात आपण कव्हरच केलं नाही, आपण तर राजस्थान मध्य प्रदेश मार्गे गेलतो, पण गुजरातमध्ये बरेच ठिकाणं असे आहेत पाहण्यासारखे की ते आपण सायकलवर कव्हर करू शकतो. तर तुम्हाला जसं की माहिती आहे, माझी सायकल याला आहे रुद्रप्रयागला, तर ती सायकल नाही म्हणत मी, दुसरी सायकल आहे आपल्याकडं, त्या सायकलवर आपण जाऊ शकतो, काय अडचण नाही. जी की आपण ते एक मित्र आहेत माझे, त्यांनी स्वतः सायकल बनवतात, त्यांच्यासोबत बोलून पाहतो मी. आणि झाला ॲडजस्ट तर आपण घरी राहून काय एवढं हे करणार नाही, कारण तुम्हाला पण नवीन व्हिडिओ नवीन कंटेंट मला द्यावा लागतो. घरी पण काम असते, पण काम सोडून तुमच्यासाठी मित्रांनो धडपड करावं लागते, कारण घरी काम काय असतं, तर घरी राहून जे व्हिडिओ होतात ना ते बाहेरून होत नाहीत, आणि जे बाहेरून होते ते घरी होत नाहीत. पण यूट्यूबसाठी जर झटायचं असेल, तुम्हाला दाखवायचं असेल काहीतरी, तर मला बाहेर जावं लागतं, इंस्टासाठी मला घरीच राहावं लागतं. असं म्हणजे एक माझं थोडंसं कन्फ्युजन आहे, पण तरी पण एक करू शकतो मी, बाहेर राहून थोडासा 15-20 दिवस गुजरातचं ट्रिप करायच्या टायमाला मी इंस्टाग्रामला पण व्हिडिओ बनवू शकतो आणि यूट्यूबला पण बनवू शकतो. तर असं काहीतरी डोक्यात प्लॅन माझ्यासारखे चालू असते, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचं, नवीन करण्याचं. पण तुमचा सपोर्ट मित्रांनो यूट्यूबला एवढा म्हणावा असं पडत नाही, का पडत नाही काय माहिती, मला कमेंट करून सांगा की बाबा तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला कशामुळे तुम्ही इंस्टाग्रामवर एवढा सपोर्ट करता आणि यूट्यूबला करत नाहीत. म्हणजे यूट्यूबला बरेच लोक असे आहेत की बाबा यूट्यूबला बघत पण नाहीत, का? कारण यूट्यूबला रिअल असतं, यूट्यूब हे तुम्हाला खरं सांगण्याचं माध्यम आहे. इंस्टावर तर तुम्ही 15 सेकंदाचा, 20 सेकंदाचा, 1 मिनिटाचा व्हिडिओ पाहता, पण यूट्यूबला 10-10 मिनिटाचे व्हिडिओ असतात.
आणि यूट्यूबला खरंच तुम्ही बघायचा व्हिडिओ, कारण यूट्यूब म्हणजे मोठी गोष्ट आहे की तुम्हाला सगळं काही विश्लेषणद्वारे तुम्हाला सांगता येईल मला यूट्यूबमार्फत, असं काहीतरी आहे. तर बघूच 14 ऑगस्ट आहे आज आणि गुजरातचा प्लॅन पण आहे डोक्यात, 2-3 दिवसात सक्सेस होईल, झाला तर 1-2 दिवसात होईल, असं काहीतरी डोक्यात आहे माझ्या. चला काय होतं आहे बघू. कमेंट बॉक्समध्ये एक सजेशन सांगत जा, कमेंट सेक्शन तुमच्यासाठी दिलेलं असतंय. पोरांनो वातावरण लय मस्त झालं आहे गावाकडे पाऊस झाल्यामुळे. जे ना वातावरणामध्ये बदल होतो, कधी होतो पाऊस झाल्यावर, तसा नाही होत, तसा बदल होऊ शकत नाही. कारण वातावरणात बदल तेव्हाच होतो जेव्हा वातावरण, काय बोलू राहिलो मी मला, पण बदल कसा झाला ते दाखवतो ना तुम्हाला. गार असं समोरून जे आहे ना गार वार येते एकदम असं शेतामधून, ढग फिग काय झाले पाहिले का क्लास. बादल बरसा दे चोली सावन में होली. हे झाड तर गांजा झाडावानीच वाटायला लागलंय, गांजाचं झाड. <laughs> मित्रांनो भाजीचं झाड आहे, असं नका समजू काही नका, मी म्हणन तसं नका करी जाऊ काही, हे काही त्याचं झाड नाही बाबा. रात्री पाऊस आलता, रात्री पावसामध्ये आपली गाडी सगळी ओली झाली ती. रात्री जे आहे ना पाऊस आलेला माहिती झालं नाही आणि रात्री गाडी सगळी ओली झाली, पण चालू मात्र झाली. कारण मी मानतो माझ्या गाडीला, कारण गाडी किती जरी भिजली ना मित्रांनो, गाडीचं इंजिन लय खतरनाक आहे आपल्या. हे काय टाकलं माहिती आहे का, हे सकाळी टाकलेलं आहे, हे जे आहे ना हे सकाळी टाकलं आहे, पण गाडी सकाळी चालू झाली ती म्हणजे मोठी मोठी गोष्ट आहे. मला काय वाटलं होतं गाडी चालू होणार नाही, कारण ओली झाल्यावर मशीनमध्ये पाणी गेलं का गाडी चालू होत नाही, पण तरी झाली. जुनी गाडी पण, जुनी गाडी पण काय असू नसू, पण ही गाडी भेटत नाही आता. गाडी भारी लागली आपल्याला, विकू वाटत नाही काही नाही, नाही का. आणि विकणार पण नाही आपण त्याला, मॉडिफाय करणार आहे. हा, हिचा काय व्यायाम चालू आहे बघा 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 काय करू राहिली, काही कळा नाही हिचं काही मिळ. ए कशी खाती पाहिजे काय खाणं झालं काय झालं हे?
आता गाडी शेवळ घातली पुन्हा काढायचीच नाही, काढायला नाही आता.
नाही नाही, याचं धाक नसतो.
नाही, एकदा एकदा बसली का निघायचीच नाही शेवट.
लोखंडाच्या असतो. त्यांनी घेतले असते शिकून.
चार ना चार शेवळ करून आणलेत मी, चार आणल्या आता कापून ते करून बसून.
कधी?
मला म्हणला काय द्यायचं द्या, आता त्याला काही म्हणतं रे 30-35 रुपये द्यावंच लागते ना. 10 रुपये शिवळ म्हणलं तरी चार शिवळ 400 रुपये 40 रुपये झाले की नाही? हा, 20 रुपये होते दिले हातात. मला म्हणतो बडे मामा एवढे म्हणलं देऊन उद्या 10 रुपये झालं.
मला इकडून लय गाड्या होत्या पण तिकडून यायला मग मला पाय चलू वाटत नाही, चलूच वाटत नाही.
नाही नाही, तुम्ही कशाला गाडी उघडी, पण आहे ना आपली गाडी, जा ना घेऊन. नाही नाही, तुम्ही काय करा, त्याला घेऊन जा.
तुला काय करायचे?
मला ती येतोय ना, पण मला कपडे घाला आणि ते मग असं लागेल मला. काही काम आहे का दुसरं?
नाही हां, नाही बुवा.
दुसरं काही काम आहे का? आणि मग वैजू जा बरं ना ना बोलून जा घेऊन पुन्हा चौ.
तर मित्रांनो, मी आता गावामध्ये आलो, थोडंसं काम होतं म्हणलं गावामध्ये जावात. तर थोडंसं मेडिकलमध्ये पण काम होतं. शेजारचं आपले आजोबा आहेत, तर त्यांची थोडंसं गोळ्या बिळ्या आणायच्या होत्या म्हणून गावात आलतो. हे माझं गाव आहे मित्रांनो, छोटंसं पारगाव म्हणलं जातं, बोगस पारगाव म्हणून. बरेच जणांना माहीत नव्हतं माझं गाव कोणतं आहे. तर माझं गाव जे आहे ना बीड जिल्ह्यातलंच आहे, शिरूर तालुक्यातलं गाव आहे माझं. बीड जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे आपलं मस्तपैकी. गावात जास्त येत नाही आपण जास्त, कारण काम असलं तर जावं लागत असं नाही. तर इथं सध्या बघा एक गावातला मेन नजारा असा आहे आपला. आणि हे इथं मेडिकल आहे, मेडिकलमध्ये थांबलोय मी आता सध्या. हे बघा शाळेची बस, आमच्या गावातलीच बस आहे आणि गावातून जाते असती. बारकाले पोरं फिरं शाळेत नाही असलं तरी. तर मित्रांनो, हे बघू शकता आमच्या गावात एक मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे पहिलं नव्हतं, हे आता झालंय, पण एक त्या मंदिराने जे ना गावातली शोभा वाढलेली आहे. तर मी जास्त गावात येत नाही, पण आल्यामुळे तुम्हाला हे सगळं दाखवतो. हे पहिलं मंदिर नव्हतं, आता बांधलेलं आहे.
ती म्हणली कृष्णाला म्हणली, कृष्ण म्हणला
म्हणजे तुम्ही चटणी चांगली घातली त्याला.
नवीन दिसायला लागला तुम्ही.
जे तुम्ही पाहिलं आत्ता ते माझं जेवण होतं आणि ते जेवण कुठं पण भेटत नाही, ते फक्त शेतकऱ्याकडे भेटतं. बरेच मित्र असे जेवतात ह्या टाईपचं, बाजरीची भाकर, लोणचं, ते पण गरम केलेलं तव्यावर तेलात परतून. आणि अजून गावातली मसाल्याची, गावातल्या घरच्या मसाल्याची भाजी, ह्या गोष्टी फक्त गावातच भेटणार. त्याच्यामुळं आपलं गाव प्यार असतं आपलं, बरोबर. त्या गोष्टी बाहेर भेटत नाहीत, पण काही गोष्टी अशा आता घरी राहून भेटत नाहीत, त्या बाहेर राहून भेटत आहेत. तर तुम्ही म्हणता असता खातोय काय, ट्रॅप्सूल ट्रॅप्सूल आहे. आत्ता मी मेडिकलमध्ये गेलतो ना, तिथून घेतली, कारण मग गळा थोडासा घर घर करायला लागला होता. म्हणलं घ्यावा आज ट्रॅप्सूल खावा थोडी, नाही का. तर तुम्हाला मला सांगायचं काय, कुछ पाने के लिए कुछ खाना पडता है, बरोबर. तर काही पाहण्यासाठी, काही पाहण्यासाठी आणि कुछ पाने के लिए घराच्या बाहेर पडावं लागतं. थोडा दिवस थांब फक्त माझ्या बघून.
तर हे बघा मित्रांनो, सूर्य मावळा चाललेला आहे आणि वातावरण बघा कसं झालंय. 5:30 वाजलेले आहेत आता. पाहिलं का कसं झालं वातावरण? आता असं होतं आता वातावरण असं होतं, रात्री पाऊस पडतो परत नाही का. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा तेवढं नाही का, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर अजून केलं नसेल तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये चांगल्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.